नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. वसंतदादा पाटील प्रतिष्ठान संचलित प्रतिभाताई पवार प्राथमिक माध्यमिक विद्यालय, हौसाबाई सोपानराव कामटे ज्युनियर कॉलेज येथे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त कोंढवा भागातील कामगार नेते बजरंग वाघ यांच्या शुभहस्ते झेंडावंदन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मधुकर धांडेकर तर प्रमुख पाहुणे पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष तथा वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष जालिंदर कामटे उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रतिभाताई पवार माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी कोंढवा बुद्रुक भागात प्रभात फेरीचे आयोजन केले. विद्यार्थी स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात विविध क्रांतिकारकांच्या, देशासाठी बलिदान देणाऱ्या स्वातंत्र्यवीरांच्या, सैनिकांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. सदर प्रसंगी बोलताना जालिंदर कामठे यांनी सांगितले की आज आपण ब्रिटिश राजवटीपासून भारताच्या स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. आपल्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचं स्मरण करण्याचा आणि आपल्या देशाचं भविष्य घडवण्याच्या आपल्या वचनबद्धतेची पुष्टी करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या आदर्शांचा सन्मान करूया. आपणही आपल्या दैनंदिन जीवनात ही मूल्ये जपण्याचा संकल्प करूया. आपल्या राष्ट्राची एकात्मता शांततेत रूपांतर करण्यासाठी आपण सहकार्य करूया. स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्याची भावना आपल्या हृदयात सदैव राज्य करो. सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं त्यांनी शुभेच्छा दिल्या. सदर प्रसंगी गणेश कामठे, सुखदेव लोणकर, रामदास कामठे, प्राचार्य डॉक्टर प्रमोद बोत्रे, कोंढवा बुद्रुक गावातील ग्रामस्थ तसेच शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शंकर बांगर यांनी तर आभार महाविद्यालयाचे प्राचार्य भानुदास रिठे यांनी मानले.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.